आषाढी एकादशी निमित्त मोहोळ तालुक्यातील यावली येथील सिद्धेश्वर विद्यालयाची भक्तिमय वातावरणामध्ये बालदिंडी निघाली. दिंडीसह पालखी व रिंगण सोहळा पार पडला. प्रथम पालखीसह विठ्ठल रुक्मिणी यांच्या मूर्तीचे पूजन संस्थेचे सचिव समाधान कारंडे व संचालिका सौभाग्यवती सुनीता कारंडे यांच्या शुभ हस्ते झाले. इयत्ता आठवीतील विद्यार्थिनी कुमारी दीपाली गोपाळ जगताप या विद्यार्थिनीने विठ्ठलाची वेशभूषा केली होती, तर इयत्ता सहावीतील विद्यार्थिनी कुमारी तनिष्का शिंदे या विद्यार्थिनीने रुक्मिणीची वेशभूषा केली. त्यांच्यासोबत इतर विद्यार्थ्यांनी संत तुकाराम, संत नामदेव, संत चोखामेळा, संत सोपानदेव आणि संत मुक्ताबाई यांच्या वेशभूषेत सहभागी झाले होते.
ए चला चला फास्ट.
गावात अनेक ठिकाणी महिलांनी पालखी आणि विठ्ठल रुक्मिणीचे पूजन करून स्वागत केले. बालदिंडी ही शनिवार दिनांक पाच जुलै पंचवीस रोजी सकाळी आठ ते अकरा वाजेपर्यंत गावातून फेरी काढण्यात आली. यावेळी यावली गावातील ज्येष्ठ नागरिक व वारकरी संप्रदायाचे जे गाढे अभ्यासक रंगनाथ जाधव यांनी अभंग सादर करून बालदिंडीत चैतन्य निर्माण केले. पंढरपूरची वारी विद्यार्थ्यांना या दहा गोष्टी शिकवते. पंढरपूरची वारी ही फक्त एक धार्मिक यात्रा नसून ती माणसाच्या अंतर्बाह्य जीवनाला घडवणारी, शिकवणारी आणि झकास स्वरूपात बदलणारी प्रक्रिया आहे. वारी माणसाला अनेक गोष्टी शिकवते. त्यातील महत्त्वाच्या दहा गोष्टी पुढीलप्रमाणे. एक, विनम्रता. लाखोच्या गर्दीत कोणी मोठा नाही, कोणी लहान नाही. वारीमध्ये चालताना अहंकार आपोआप गळून पडतो. नंबर दोन, सहिष्णुता आणि संयम. उन्हातान्हात, गर्दीत, त्रासात चालताना संयमाची आणि सहनशीलतेची खरी परीक्षा होते. नंबर तीन, समानता आणि बंधुभाव. जाती, धर्म, वर्ग विसरून सर्वजण एकत्र चालतात. माणूसपणाची खरी ओळख पटते. नंबर चार, शिस्त आणि वेळेचे भान. टाळ, मृदंग, वीणा यांच्या ठेक्यावर चालणे, उठणे, जेवणे ही शिस्त अंगवळणी पडते.
नंबर पाच, सेवा आणि परस्पर मदत. वाटेत थांबलेल्यांना पाणी देणे, वारकऱ्यांचे पाय चेपणे, अन्न वाटप सेवाभाव वाढवतो. नंबर सहा, स्वतःशी संवाद. हरिपाठ, अभंगाच्या ओव्या ऐकताना माणूस आपल्या अंतरात्म्याशी संवाद साधतो, स्वतःशी बोलतो. धैर्य आणि आत्मविश्वास. वारीत तहान, भूक, लांबचा प्रवास, कधी पाऊस, कधी ऊन यामुळे मनोधैर्य वाढते. नंबर आठ, संकल्प आणि निष्ठा. वारी करायचीच हा संकल्प आणि त्यासाठीची निष्ठा हे आयुष्यभर उपयोगी पडते. नंबर नऊ, संतांचे विचार आणि अभंगाचे आचरण. संत तुकाराम, नामदेव, ज्ञानेश्वर, चोखामेळा यांचे विचार मनात असतात. नंबर दहा, सामाजिक एकात्मता आणि माणुसकी. पंढरीची वारी ही माणसाला सर्वांमध्ये देव शोधण्याचे कला शिकवते. प्रेमभाव, माणुसकी, सांगत अंतःकरण शुद्ध करते. वारी म्हणजे फक्त अध्यात्म नव्हे, तर ती जीवनशैली शिकवणारी शाळा आहे. या वारीतून आपण साधेपणा, संयम, शिस्त आणि नियोजन शिकतो. हेच आर्थिक नियोजनाचे मूलभूत घटक आहेत. खाली दिलेले काही मुद्दे वारीतून अर्थनियोजन कसे शिकता येईल हे दाखवतात. साधेपणाचा स्वीकार. वारीत भाविक फारसा खर्च करत नाहीत. तशीच सवय रोजच्या जीवनात ठेवली तर अनावश्यक खर्च टाळता येईल. त्यामुळे प्रत्येक.